नमस्कार, जय लहुजी मित्रांनो, मातंग योद्धा लहुजींचा या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांनी लिहिलेला पंजाब दिल्लीचा दंगा हा सविस्तर ऐकणार आहोत. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता सुरू करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. अण्णाभाऊ म्हणतात की दिल्लीच्या विरुद्ध कट झाला, दिल्लीवर घाला येऊ घातला, आणीबाणीचा वक्त अनिवार्य, फितुरांनी पाजळली तलवार, ढासून देया नेहरू सरकार. किती वीर मेले भारती नाही त्याची गणती, अमर कीर्ती हुतात्मे किती धन्य झाले. स्वराज्यपायी फासवरिले दिल्ली जिंकाया तख्त आपले. दिल्लीसाठी झुंज सुरू झाली 57 साली, भारताच्या मुक्तीची नौबत झडली पहिली. साऱ्या हिंदीजनांनी फळी उभारून आपली जोरदार लढाई दिली, माघार नाही घेतली. स्वातंत्र्य संग्रामी शिरकमळी अर्पिली, राष्ट्रसभा रणी उतरली, त्यागाची सीमा ओलांडली, परिक्रांती ध्वजाला नाही पडू दिला खाली. 42 साली जोराची धडक घेतली, 22 फेब्रुवारीला 46 साली 57ची तोफ पुन्हा दर्यावर गरजली. मारिला वार बलशाली, शत्रूला तिरमिरी आली, इंग्रजांच्या पायाखाली जमीन सरकू लागली. गोऱ्यांनी वेळ ओळखली, जाण्याची तयारी झाली, कारवाई कुटीलपर केली, देशाची केली फाळणी, डागणी दिली, यादवीचा सुरुंग लाविला देशाच्या खाली. हिंदू आणि मुसलमान या दोन जमाती वगळून देशाची छकले पाडून दोघांना दिली वाटून, संस्थानी बिळे पोखरून स्वतःसाठी ठेवली राखून. तारीख 15 ऑगस्ट उगवली वैभवशाली, जनता आनंदली. दोन्ही राज्यांत हर्ष भरला, बघवलं नाही इंग्रजाला, निखारा अस्तनीत फुलला. इंग्रजांनी सूत्रे हलविली, ठिणगी टाकली, फुंक मारली, लाविली आग पंजाबाला, दंग्याचा डोंब पेटविला, दोन्हीही राज्य जाळण्याला. पंजाबात गोरे अधिकारी, 5 जिल्ह्यावरी सत्ता होती करी, शस्त्रे वाटली गुप्त गुंडास, चिथावणी दिली त्यांना बंडास, अल्प जातीचा करावया नास. जातीय विष ओतून दिले भडकून, पोलीस आणि सैन्य गुंडांना फितूर कैक झाले, कारस्थानाला बळी पडले, रक्षकच आज खुनी बनले. पंजाब दारू कोठार ठासुनी बार भरला भरपूर, इंग्रजांनी पलिता लावला त्याला, भयानक मोठा स्फोट केला. रावळपिंडी मुलतानाला, लाहोर आणि अमृतसर जिल्हा, जालंधर लालेलाल झाला. पश्चिमेचा सूड उगवतीला आणि पूर्वेचा सूड पश्चिमेला, चोहीकडं हाहाकार झाला. सतलज रावी चिनाबाला रक्तानं लाल रंग आला, लाखो लोकांचा मुर्दा पडला पंजाबात दाद. खून लुटालूट जाळपोळ भडकला जाळ रक्तबंबाळ, धावती लोक सैरावैरा, गोरगरिबांचा उडाला थारा, वरुणी गोळ्यांचा होत होता मारा. पंजाब झाला बेभान, मृत्यूचे चाले थैमान, शीख हिंदू मुसलमान सुडान धुंद होऊन, वऱ्याला पार विसरून आपसात पाडिती खून, इंग्रज आग लावूनी पाहती मजा लांबून. शिसारी घारी गिधाडांना आली कावळ्यांना मढी चघळून, माणुसकी पळाली पार होऊनी बेजार पंजाबातून. सुडाची निशा चढून लोक पशुवनी बनले हैवान. रक्ताचा लावणी टिळा मुंडक्यांची माळा गळा घालून, मातेच्या पदरा खालून बाळ हिरावून मारती जबरीन.
ज्याने झेलिला घाव साहिला जालियनवाला, योद्धा भगतसिंग दिला आम्हाला ज्याने मतवाला. वीर हजारो समरी पडले स्वातंत्र्यासाठी, क्रांतिभूमी पंजाब गाजला दुनियेच्या पाठी. त्या हुतात्म्याच्या भूमीत आला एकांत, ऐका हे शोकांत. दया धर्म नष्ट झाला, अबलांच्या शिलावरी घाला अघोरी होऊ घातला. ओढुनी नारी रस्त्यावरती करीती बलात्कार, देऊनी कंठी नख शेवटी मारिती त्या ठार. हेच शिकविले काय भारता तू पंजाबाला, योद्धा भगतसिंग दिला आम्हाला ज्याने मतवाला. सहस्त्र नारी जमवून वस्त्र हिरावून करुणी नग्न, त्यावरी शस्त्र रोखून राक्षसी करी थैमान. नग्न नारींना मिरवी आज तो चौका चौकाला, चेंडू फळीचा खेळ खेळतो उडकून शिरकमळा. हेच शिकवले काय भारता तू पंजाबाला, योद्धा भगतसिंग दिला आम्हाला ज्याने मतवाला. बेचिराग गावे जाहली, घरे बैसली, उतरला नाही वाली, अल्प जमातीची उडाली दैना, रोखिना तिथं कोण कोणा, पंजाबाचा झाला कत्तलखाना. पंजाबातून जेव्हा लोक पळू लागला, सारे शत्रू लोकशाहीचे उठले समयाला. इंग्रजाचा डाव साधला, जातीयवादी त्यांच्या साथीला, देव धर्म संस्कृतीचा खोटा बुरखा घेतला. अडवूनी पळता लोकाला ते कुस्ती कुठं चालला. सामील नेहरू शत्रूला घोटाळा झाला, वाचवाया हिंदू धर्माला, स्थापाया हिंदू राष्ट्राला, उलथून पाडा नेहरूला, असे म्हणून लोकांचा रोख त्यांनी फिरविला. पेटवाया हिंदी राज्याच्या राजधानीला, पेटवाया हिंदी राज्याच्या राजधानीला, 2 लाख निर्वासिताला चिथावून दिले दंग्याला. वैऱ्यांनी वणवा दिल्लीला आणून भिडविला, काट्याने काटा काढायचा कट झाला. हातबॉम्ब घेऊन पिस्तुले दिल्लीत शिरले बंडवाले, स्टेनगन घेऊन आले त्यांनी मशीनगन गाडिले. दिल्लीला पाडू लागले, उद्ध्वस्त कराया सजले, 10,000 लोक कापिले, रक्ताने रस्ते सारविले. दिल्लीच्या दरवाजाला मृत्यूचा नाच मांडिला, शांतवाया राजधानीला जवाहर आले रस्त्याला. गांधीजी धावले मदतीला, शिकस्तीचा यत्न करण्याला, सावरण्या संघराज्याला जेव्हा त्यांचा हात गुंतला. संस्थानी राजांना हाच समय लाभला, जो तो दिल्लीकडे टकामका पाहू लागला. भरमला भरतपूरवाला आणि नाभा नाचू लागला, जयपूर पार झिंगलीला, बिकानेर तलवाराला. झिंदला पुन्हा जीव आला, पतियाळा गुडघ्यावर हात ठेवून खडा झाला. आजवर पिळून जनतेला इंग्रजांचा बूट चाटला, मडमांची थुंकी झेलण्याला ज्यांनी सदा पदर पसरला, त्यांचा धर्म जागा झाला. जनतेशी झुंज देण्याला कोण जाणे कोठून दम आला. सासरी नसे माहेरी अशा जातीला, बगल बच्चे साहेबांचे जिंकू म्हणती दिल्लीला. जेथे दुर्योधन महारथी कर्ण छेदिला आणि चक्रव्यूह भेदिला, तेथे पानिपत झाला. यादवीचा चटक ज्या असे भारी धरणीला, आजही त्याच जागेला घेऊन जातीवाद्याला. संस्थानिक आणि इंग्रज एका बाजूला, सम्राट दुसऱ्या बाजूला, दारुण रण करण्याला, वाचवा लोकशाहीला. भारत उभा ठाकला, कामगार शेतकरी सज्ज झाला.
हिंदी क्रांतीचा बाळरवी तो जेथे ये उदया, राहू केतू जातीयवाद उलटे ग्रासाया. एक जाहली देशघातकी भरभेदे समया, हिंदी जनांच्या मानेवरती सुरीच फिरवाया. म्हणून या उठा लवला ही वेळ आता नाही, नको दिरंगाई, द्या फेकुनी जातीयतेला, करा बंद रक्तपाताला, आवरुनी हाका आपुला. भारतीयांनो इभ्रत तुमची ईर्ष्येला पडली, काढा बाहेर नौका देशाची वादळात शिरली. धरा सावरुनी एकजुटीने दुभंगली दिल्ली, काढा बाहेर राष्ट्रनौका ही वादळात गेली. युवकांनो येऊ द्या स्फूर्ती तुम्हा आवडे ती, ध्वजा फडके ती ओढुनी पाडाया खाली, चोरांनी तयारी केली तिला सावरा तुम्ही आजवर जशी ती सावरली, काढा बाहेर नौका आपली वादळात शिरली. सैनिकांनो तुमच्या हाती इज्जत जनतेची, शस्त्र धरून नीट वाचवा अब्रू स्वदेशाची. तू कोट हाताचा वीरा देश आधार, उठ कामगार जातीयता विष पचवून, देशाचे करी रक्षण दे तुफान ते परतवून. एकजुटीचा राजा उंच धर ध्वजा लाल आपुली, काढा बाहेर देशाची नौका वादळात शिरली. तू क्रूर कृतांतापरी वज्रदेहाचा, विश्वाचा निर्मिता महाकाळ काळाचा, तू हात उचलून आपले पोलादाचा, थैमान थांबवून चोर दंगेखोरांचा, नायनाट केला गुंडांचा, कलकत्ता तूच शमविला, दगा दाविला कामगारी नेता एकजुटीचा. तू मुंबापूरची रणपंडित झुंजार, ज्या अंत नसे तो शांत करुणी सागर, तीन रंगी हिरवा आणि लाल उडविला वर, लोहदुर्ग चुरडिले नाविकांच्या खातर. तू उठ आता सत्वर हे तुडवूनी दंगेखोर, म्हणे अण्णा साठे शाहीर, सावरून धर तुझी तू ध्वजा सत्वर.